महाराष्ट्रासाठी आजचा दिवस तितकाच महत्त्वाचा आहे, कारण devendra fadnavis आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. शपथविधी आधी फडणवीस सिद्धिविनायकाचं दर्शन घेणार आहेत. त्याचबरोबर सलग तिसऱ्यांदा फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. थोड्याच वेळात फडणवीस सिद्धिविनायका चरणी लीन होणार आहेत. कालच म्हणजेच बुधवारी राजकीय वर्तुळात हालचालींना वेग आला होता. गटनेतेपदी devendra fadnavis यांची नियुक्ती करण्यात आली आणि त्यानंतर जवळपास निश्चित झालं की devendra fadnavisच मुख्यमंत्री असतील. आज मुख्यमंत्रीपदी devendra fadnavis विराजमान होतील. शपथविधी सोहळा मोठ्या दिमाखात पार पडणार आहे आझाद मैदानावर. आझाद मैदान त्यामुळे आता सज्ज झालेलं आहे आणि याच शपथविधी सोहळ्यासाठी प्रमुख नेते मंडळी उपस्थित राहतील. मात्र या शपथविधी आधी devendra fadnavis सिद्धिविनायका चरणी लीन होणार आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, राजकीय वर्तुळात हालचालींना वेग आलेला आहे, शपथविधी सोहळा मोठ्या दिमाखात पार पडणार आहे. मात्र जे मुख्यमंत्री पदावर विराजमान होणार आहेत devendra fadnavis आधी सिद्धिविनायका चरणी लीन होणार आहेत. किती वाजता devendra fadnavis इथे उपस्थित असतील?
प्रज्ञा, खरं म्हटलं तर काही तासच शिल्लक आहेत शपथविधीसाठी आणि याआधीच सिद्धिविनायक मंदिरामध्ये नतमस्तक होण्यासाठी devendra fadnavis हे निघालेले आहेत आणि काही वेळातच devendra fadnavis या ठिकाणी पोहोचतील. मात्र या ठिकाणी पोलीस बंदोबस्त चोख तैनात करण्यात आलेला आहे. सर्वच ठिकाणी पोलीस जे आहेत ते तैनात करण्यात आलेले आहेत. आपण पाहतो याच ठिकाणावरून devendra fadnavis यांचा ताफा जो आहे तो आतमध्ये येईल आणि त्यानंतर मग devendra fadnavis आतमध्ये जाऊन सिद्धिविनायक सिद्धिविनायकाचं दर्शन घेतील. काही तास शिल्लक आहेत या शपथविधीसाठी आणि गेले अनेक दिवस जी चर्चा होती की महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री चेहरा कोण असणार याला पूर्ण विराम मिळालेला आहे आणि महाराष्ट्राचं पुढचं मुख्यमंत्री पद हे devendra fadnavis भूषवतील. काही तासांनंतर त्यांचा शपथविधी देखील असणार आहे. मात्र शपथविधी आधी ते सिद्धिविनायक चरणी लीन होणार आहेत.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.